सियावर रामचंद्र की जय. आपल्या पित्याला अत्यंत शोकाकुल अवस्थेत बघितल्यानंतर या युद्धाचा शेवटच करायचा म्हणून बाहेर पडलेल्या इंद्रजितांनी आपल्या महाभयंकर अस्त्राचा वापर करत वानरसेनेचा संहार सुरू केलेला आहे. वानरसेनेचा असा संहार याआधी कधी झाला नव्हता, जो कुंभकर्णानेही केला नव्हता. असा संहार बघून रामचंद्रांच्या मनात एक विचार आलाय की गुप्त रूपाने छळणारा हा इंद्रजित असा परत जाणार नाही. तो करत असलेल्या वाराला आपण झेललं पाहिजे आणि आपण मूर्छित झालोत म्हणजे मृत्युमुखी झालो आहोत असा समज इंद्रजिताचा झाला पाहिजे, तरच तो परत जाईल. माया, फसवणूक याचं उत्तर तशाच स्वरूपात दिलं पाहिजे हे रामचंद्रांना कळलंय. मी मर्यादा पुरुषोत्तम हा शब्द वापरला होता, म्हणजे आपल्याकडे असलेल्या दैवी शक्तीचा वापर करून इंद्रजिताला थांबवणं रामचंद्रांना शक्य होतं, पण ते मनुष्य रूपामध्ये आलेले होते. त्यामुळं एका सामान्य मनुष्याने ज्या पद्धतीने इंद्रजिताचा विरोध करायला हवा, त्याला निरुत्तर करायला हवं, त्याला निष्प्रभ करायला हवं, तोच विचार रामचंद्रांनी केलाय. म्हणजे लक्ष्मणा, या दिव्य शक्ती आहेत, ह्या ब्रह्मदेवाच्या शक्ती आहेत आणि याचा विरोध करण्यापेक्षा आपण त्याला अंगावर झेलू, काही काळ परिणाम होईल पण इंद्रजित परत जाईल. आपल्यावर झालेल्या परिणामाचा फायदा असा आहे की या सगळ्या वानर सेनेची हानी टळेल. इंद्रजितानंही या वेळेसची स्थिती बघून रामचंद्रांच्या वरती बाण सोडलाय आणि रामचंद्र Lakshman या बाणाने मूर्छित झालेले आहेत. वानर सेना तर आधीच मोठी क्षतिग्रस्त झाली आहे. अर्ध्याहून अधिक वानर, लाखो लाखो वानर तिथे जखमी अवस्थेत पडल्यात. थोडीफार शक्ती शिल्लक आहे ती हनुमानाच्या मध्ये. जांबवान वृद्धावस्थेत आहे, तो तर रक्तबंबाळ अवस्थेत पडलेला आहे. सुग्रीवाची ही अवस्था भीषण आहे. अंगद देखील जखमी होऊन पडलेला आहे. नल, नील या सगळ्याच वानरवीरांची अवस्था वाईट आहे, सगळे जखमी होऊन पडलेले आहेत. काय करायचं? राम आणि Lakshman बेशुद्ध पडल्यानंतर तर वानरांच्या मध्ये भयंकर असा उत्पात सुरू होतो. संपलं सगळं आपलं. वानर पळायला लागतात आणि भीतीनं पळणाऱ्या वानराच्याकडे बघून इंद्रजित प्रसन्न मुद्रेनं हसतो, म्हणतो संपलं युद्ध.
मी राम आणि Lakshman आज संपवलेले आहेत, संपलं युद्ध. आपला पराक्रम पित्याला सांगायला म्हणून तो वापस लंकेकडे निघतो. युद्ध थांबवतो, कारण राम Lakshman पडलेले आहेत, सगळी वानरसेना शोकग्रस्त आहे, आणि तो वापस निघतो. आणि तेवढ्यात हनुमान जांबवानाकडे जाऊन सांगतो, अरे पळू नका, ते फक्त मूर्छित आहेत, गेलेले नाहीत, फक्त मूर्छित आहेत. जांबवानाजवळ जातो, म्हणतो जांबवाना काय अवस्था झाली आहे? तो म्हणतो रक्तबंबाळ झालोय, आपलं सैन्य सुद्धा खूप घायाळ आहे. हनुमाना माझा अनुभव सांगतोय. आता काही Ramayan आच्या मध्ये इथे वैद्य आणलाय, हनुमान लंकेत गेलाय, लंकेतल्या वैद्याला घरासहित उचलून आणलंय, मग त्यानं सांगितलंय की दिव्य औषधी घेऊन या, ती हिमालयात आहे, ती दिव्य संजीवनी आणली पाहिजे, मग ती बुटी दिली तर रामचंद्र Lakshman खास करून बरा होईल. मग रामचंद्र जागे झालेत त्या सगळ्यातून आणि त्यांनी सांगितलंय, अशा कथा आहेत. काही Ramayan आच्या मध्ये हनुमान जांबवानाकडे जातोय, रामचंद्र सशक्त असल्यामुळं पुन्हा त्यांना तो वार झेलता आलेला आहे, ते जागे झालेत, त्यांनी बघितलंय की Lakshman बेशुद्ध आहे, ते शोकग्रस्त आहेत. भाऊ जखमी झाल्यावर राम शोकग्रस्त होणारच की हो, शोकग्रस्त आहेत. ते म्हणतायत की काहीही कर, वाचव. तेव्हा जांबवान सांगतो, हनुमाना मी ज्या पुस्तकातलं रेफर करतोय ते सांगतो. तो म्हणतोय की जांबवाना तू किती जखमी आहेस, काय झालंय हे? ते म्हणजे बाकी सोड, या जखमा आपल्याला दुरुस्त करता येऊ शकतील. ते म्हणले काय काय करता येऊ शकेल? हिमालयामधल्या एका पर्वतावर संजीवनी नावाची बोटी आहे, ती तुला आणायला हवी. त्या बोटीनी सगळे बरे होतील, लक्ष्मणही व्यवस्थित होईल. असं मग हिमालयात जायला हवं. ते म्हणाले हो, हा 100 योजने सागर तू लवकर पार केला होता, तशी उड्डाण घेण्याची क्षमता तुझ्यामध्येच आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेला हनुमानाला एका जांबवानाची गरज असते. हनुमान शक्तिशाली असतो, हनुमान शक्तिशाली असतो. हनुमानाच्या मध्ये उड्डाण घेण्याची क्षमता असते, संकटावर मात करण्याची शक्ती असते, दुसऱ्याची संकट हरण करण्याची शक्ती असते, सगळं असतं. पण हनुमानाला आवश्यकता असते एका जांबवानाची, शक्तीची जाणीव करून देणारा. आज सुद्धा समाज असाच सशक्त हनुमान आहे जो सगळं बदलू शकतो. या देशाला संजीवनी देण्याचं काम समाज नावाचा हनुमान करू शकतो. या देशाची मूर्छित अवस्था दूर करण्याचं काम समाज नावाचा हनुमान दूर करू शकतो. या समाज नावाच्या हनुमानाला त्याच्या शक्तीची जाणीव करून देणाऱ्या जांबवंताची आवश्यकता आहे.
आणि आता इथे एक जांबवंतानी काम नाही भागणार आहे. अटलजींनी फार छान प्रश्न त्यांच्या कवितेमध्ये विचारला होता, किस रावण की भुजे काटूं, किस लंका में आग लगा दूं. किस रावण की भुजे काटूं, किस लंका में आग लगा दूं, दर दर लंका दर दर रावण, इतने राम कहां से लाऊं, मैं इतने राम कहां से लाऊं. आज जेव्हा जेव्हा समाज संकटात सापडतो, जेव्हा हे राष्ट्र संकटात सापडतं, जेव्हा हा देश संकटात सापडतो, त्याला ग्लानी आलेली असते. ग्लानिर्भवति भारत. तेव्हा तेव्हा या हनुमान समाज नावाच्या हनुमानाला जागं केलं पाहिजे. अवतार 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 म्हणतात तो हाच समाजाच्या मधला आत्मदीपो भव, स्वतःच्या आतल्या दिव्याला जागं करणारा हनुमान आवश्यक असतो, जो पुन्हा संजीवनी आणेल. आणि या समाजाला जागं करण्यासाठी जांबवान निर्माण करावे लागतील, जांबुवंत निर्माण करावे लागतील, जे वारंवार सांगत राहतील, हनुमंता घे उड्डाण, कर नीट. मायबाप हो, तो जांबवंतापैकी एक होता आलं तरी बस झालं, म्हणून हे अखंड चालू ठेवायचं. म्हाताऱ्या कुडीत प्राण आहे तोपर्यंत जांबुवंत जिवंत आहे, अगदी कृष्णकाळापर्यंत. जांबुवंत का जिवंत आहे? जांबुवंत जिवंत आहे यासाठी की त्याला हनुमानाला सतत सांगता यावं, yes you can do it, हे तू करू शकतोस, तूच करू शकतोस, हे सांगण्याची क्षमता जांबुवंताच्या मध्ये. जांबुवंत म्हणून जगता आलं तरी आयुष्याचं सोनं झालं. जांबुवंत हनुमानाला सांगतायत की संजीवनी बुटी आहे हिमालयामध्ये, ती तुला आणावी लागेल, ती आणशील ना तर हे सगळे बरे होतील. जाऊ कसा? अरे जाऊ कसा काय, 100 योजने सागर पार केलास, काही क्षणात हिमालयात पोचशील. तिथे जा, ती अशी अशी बुटी दिसते आणि घेऊन ये, त्यांनी तुझ्या रामाला, तुझ्या लक्ष्मणाला बरं वाटेल. असं आहे, बरं वाटेल, आत्ता गेलो आणि आणतो, असं म्हणून हनुमान उडी घेतात आणि हिमालयाकडे निघतात. हिमालयाकडे वाटेत काय काय अडचणी आहेत त्याही तुम्हाला सांगणार आहे, परतताना काय होत आहे तेही सांगणार आहे, आणि दुरुस्ती कशी होते तेही सांगणार आहे. बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.